गेल्या दहा महिन्यांपासून कोणत्याही योजनेला निधी नाही असं त्यांनी म्हटलंय. दोन अधिवेशनामध्ये बजेटनुसार निधी नाही असं गायकवाड यांनी म्हटलंय. कोणत्याही मंत्र्याकडे गेल्यावर ते सांगतात निधी नाही. गेल्या दहा महिन्यांपासून कोणत्याच योजनेवर निधी नाही हे खरंय असं गायकवाड यांनी म्हटलंय. गेले दोन अधिवेशनामध्ये बजेटनुसार निधी नाहीये. कोणत्याही मंत्र्याकडे गेले की ते सांगतात निधी नाहीये. मात्र पुढच्या काळात परिस्थिती सुधारेल असं मुख्यमंत्री सांगतायत असं गायकवाड यांनी म्हटलंय.
ते स्थगितीच्या संदर्भात बोलले, पण त्याहीपेक्षा
महिन्यापासून महाराष्ट्रात कुठल्याच योजनेवर पैसे नाही आहेत हे खरं आहे. मंत्र्यांकडे गेलं तर मंत्री ते सांगतात की पैसे नाही. मागच्या दोन्ही अधिवेशनामध्ये बजेटलाही कोणाला पैसे मिळाले नाही, पण पुढच्या काळामध्ये परिस्थिती सुधरेल असं मुख्यमंत्री महोदय सांगतात.
सारखे घोटाळे चालले आहेत. अशा प्रकारे
तर अतिशय महत्त्वाचं विधान Sanjay Gaikwad यांनी केले. दहा महिन्यांपासून कोणत्याही योजनेला निधी नाही असं त्यांनी म्हटलंय. दोन अधिवेशनामध्ये बजेटनुसार निधी नाही असं मोठं विधान गायकवाड यांनी केलंय.
कोणतीही कल्पकता, कुठलेही नवीन विषय, कुठलीही लोकाभिमुखता.
तर काँग्रेसचे नेते सचिन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सावंतजी, आपण पाहतोय की सध्या राज्याच्या तिजोरीत खडखडाट पाहायला मिळतोय, कारण अनेक आमदार आणि मंत्रीच म्हणतायत की खात्याला निधी मिळत नाहीये.
सरकारनं म्हणजे ज्या पद्धतीने त्यांची अब्रूची लक्तरं निघतायत दररोज, त्याच पद्धतीनं अर्थव्यवस्थेचा देखील बोजवारा उडवलेला आहे.
हम्म हम्म
एकोणनव्वद हजार कोटींची कंत्राटदारांची बिलं बाकी आहेत.
हम्म
एका मंत्र्यानं आधीच सांगितलं होतं की सरकार भिकारी आहे म्हणून, आता ही भाषा त्यांनीच वापरली होती.
हम्म
Sanjay Gaikwad काही हे विरोधी पक्षाचे नाही आहेत, बॉक्सर म्हणून ओळखले जातात.
हम्म
तर त्यांनी आता मला असं वाटतं की हा त्यांचा बॉक्सिंगचा ठोसा हा सरकारवर लगावलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे या संदर्भामध्ये जे काही खरा एक्सरे आहे या सरकारचा तो समोर आलेला आहे.
हम्म
लोकांची फसवणूक होते आहे. या ज्या लाडक्या बहिणींच्या हात खात्यामध्ये अनेक खात्यामध्ये पैसेच झाले, त्यांची नावं गाळली जातात, पैसे जात नाहीत, लाडके भाऊ पैसे ढापतायत, हे सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हे सरकार किती लायक आहे हे आता त्यांचे सहकारी आणि त्यांच्याच पक्षातले लोक सांगतायत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे अधिक बोलायची आवश्यकता नाही, जनता ओळखते.
सावंत सर, अर्थमंत्री ajit pawar कुठेतरी कमी पडतायत का, का त्यांनाही निधी मिळत नसेल असं वाटतंय?
असं आहे, आडात नसेल तर पोहऱ्यात काय येणार. परिस्थिती अशी आहे की या सरकारनं ज्या पद्धतीनं बेफाम पद्धतीनं कारभार केला, सगळे जे पैसे सरकारच्या निधींचे असतील, त्या पायाभूत सुविधांसाठी लागणारे पैसे हे आपल्या आमदारांना सांभाळण्यासाठी गेलेले आहेत आणि त्यांची घरं भरतायत.
हम्म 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 हम्म
ते शिरसाट साहेबांच्याकडे ज्या व्हिडिओमध्ये ज्या बॅगा दिसल्या होत्या ते सरकारचाच पैसा आहे ना, तो तो कुठनं आलेला आहे, तो आपोआप आलेला थोडी असावा.
हम्म
त्यामुळे मला असं वाटतं की जनतेचा पैसा कसा लुटला जातोय आणि मग त्या वेळेला निधी येत नाही, ते जनतेचे पैसा जनतेच्या कामाला लागत नाहीये, तो यांच्या कामाला लागतोय, हे त्यातनं दिसतंय.
सावंत सर, लाडक्या बहिणीचा कुठेतरी सरकारवर भार पडतोय असं वाटतंय का?
त्यामुळे लाडक्या बहिणींचा भार हा त्यांना वाटत असावा, खऱ्या अर्थानं ती जबाबदारी आहे, तुम्ही आश्वासन दिलं होतं ती पूर्तता करायची. परंतु हे जे सावत्र भाऊ आहेत, हे जे सवता सुभा त्या बहिणींशी ठेवतायत, त्यांची घरं भरण्यासाठी हा पैसा चाललेला आहे, एवढं मात्र निश्चित आहे.
हम्म हम्म सावंत सर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर Sanjay Gaikwad यांनी एक मोठं विधान केलंय. गेल्या दहा महिन्यांपासून कोणत्याही योजनेला निधी मिळत नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. दोन अधिवेशनामध्ये बजेटनुसार निधी नाहीये असं ते म्हणतात.
आंतरराष्ट्रीय सल्लागार नितीन पुजार,
खूप कामं सगळ्याच डिपार्टमेंटनी मोठ्या प्रमाणात निधी राज्यामध्ये दिलेला आहे. ती कामं अजून पूर्ण होत नाही, तर मला वाटतं ती पूर्ण झाली पुढचा निधी सुद्धा त्या ठिकाणी येईल. माननीय मुख्यमंत्री आहेत, एकनाथजी आहेत, अजितदादा फायनान्स मिनिस्टर आहेत. मला वाटतं विकासाचे कामं कुठेही थांबणार नाहीत. आणि आपण बघतायत की किती जोरात घोडदौड विकासाच्या कामाची मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरची या ठिकाणी चाललेली राज्यामध्ये चाललेली आहे. त्यामुळे तर विरोधी पक्षाला सोडून आम्हाला निधी मिळत नाही, तर ते तर विरोधी पक्षाचं कामच आहे नेहमी रडणं.
मुख्यमंत्री आहेत असं वाटतं, त्यामुळे ते स्थगितीच्या संदर्भात बोलले.
राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते जयंत पाटील सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेत. पाटीलजी, आपण पाहतोय की Sanjay Gaikwad यांनी अशा पद्धतीचं विधान केलंय की निधीच मिळत नाही, आमदारांना निधी मिळत नाही, मंत्र्यांकडे गेल्यावर ते म्हणतात निधी नाहीये, त्यामुळे नेमकं सरकारचं काय चुकतंय?
आज मोठ्या स्तरावर घोटाळे चालले आहेत.
अंकुश काकडे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काकडेजी, तुमची काय प्रतिक्रिया आहे? नेत्यांना, आमदारांना, मंत्र्यांना निधीच मिळत नाहीये.
नाही, खरं म्हणलं तर दरवेळेला मी वरती टीकाच करतो, कारण तसंच प्रकारचं त्यांची वक्तव्य असतात.
हम्म
पण आज मात्र ते राज्य सरकारच्या कारभारवरती त्यांनी बोट दाखवलंय आणि ते स्पष्टपणे बोलतायत तेव्हा त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि ते काही चुकीचं बोलत नाहीये.
हम्म हम्म
आता कदाचित त्यांचा त्यांच्यावरती त्यांचा पक्ष म्हणा किंवा युतीचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी सुद्धा त्यांना झापतील, पण त्यांनी जी सांगितलेली आहे ती वस्तुस्थिती आहे की अनेक खात्यांचे पैसे वळवलेले आहेत.
हम्म
आणि हे फक्त Sanjay Gaikwad बोलतोय तसं नाही, शिरसाट देखील अनेक वेळेला बोलले, बाकीचे मंत्री सुद्धा बोलतात की आमच्या खात्यामध्ये आम्हाला आवश्यक तो निधी मिळत नाही.
हम्म
त्यामुळे ते जे बोलले ते काही चुकीचं बोलले असं नाही. युती सरकारमध्ये काही ठराविक खात्यालाच दिले जातं आणि काही आमदारांनाच निधी दिला जातो आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा वर्चस्व आहे.
हम्म हम्म नक्की हम्म
ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. मी स्पष्ट बोलल्याबद्दल Sanjay Gaikwad यांचं अभिनंदन करतो.
नक्कीच काकडेजी, धन्यवाद तुमच्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेत्या Sushma Andhare आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अंधारे ताई, गायकवाड म्हणतायत की निधीच आम्हाला मिळत नाहीये, नेमकी सरकारची आर्थिक घडी विस्कटली आहे का, काय वाटतंय?
नाही, पण आता जर सरकार पक्षातल्या आणि सत्तेतल्या मित्रपक्षाच्या आमदाराला निधी मिळत नसेल तर हे फारच गंभीर आहे.
हम्म. हम्म.
निधी मिळत नव्हता म्हणून तर या लोकांनी गद्दारी केली आणि गुवाहाटीला गेले. आता काय Sanjay Gaikwad आंना जर निधी मिळत नसेल तर मग आता आता कुठे पळून जायचा विचार आहे या सगळ्या लोकांचा?
हम्म.
कारण भाजपाचा हा जो मूळ स्वभाव आहे तो स्वभाव काही जाणार नाही. त्याही वेळेला हे सगळे लोक अजितदादांवर आरोप करत होते आणि आक्षेप घेत होते.
हम्म.
आताही अजितदादांनाच आक्षेप घेतला जाईल, कारण फायनान्सचा जो सगळा भाग आहे तो अजितदादांच्या हातातला आहे.
हम्म. हो.
त्यामुळे अजितदादा जाणीवपूर्वक शिंदेच्या आमदाराला निधी देत नाहीयेत का, हे सुद्धा एकदा तपासून बघितलं पाहिजे.
हम्म. अंधारेजी, खरं तर अर्थमंत्री असलेले ajit pawar यांना सगळी ही घडी व्यवस्थित बसवता येत नाहीये का?
नाही, अजितदादा अत्यंत हुशार, अनुभवी असे नेते आहेत आणि त्यांच्याकडे निश्चितपणे गेले अनेक वर्षांचा फायनान्स डिपार्टमेंटचा अनुभव आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांना तिकडे बसवता येत नाही असं धाडसी विधान मी अजिबात करणार नाही.
हम्म. हम्म, हम्म.
मात्र शिंदेच्या आमदारांची जाणीवपूर्वक पिछेहाट केली जातीये का आणि ठरवून शिंदेच्या मंत्र्यांना किंवा आमदारांना निधी द्यायचा नाही अशी काही पॉलिसी भाजपाकडून ठरत आहे का, यावर नक्की विचार केला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अंधारेजी, लाडकी बहीण योजनेचा हा सगळा भार पडतोय का सरकारवर?
नाही, लाडकी बहीण योजनेच्या बद्दल मग त्यांनी तसं स्पष्ट करावं.
हम्म, हम्म.
जर तसं असेल तर ते सरकारचं अपयश आहे. आणि जर सरकार पक्षाचेच आमदार त्यांना घरचा आहेर देत असतील तर निश्चितपणे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी त्यावर विचार करावा.
हम्म. नक्कीच अंधारेजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर आमदार Sanjay Gaikwad यांनी एक मोठं विधान केले, निधी मिळत नाही, गेल्या दहा महिन्यांपासून कोणत्याही योजनेला निधी नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता अर्थमंत्री असलेले ajit pawar, मुख्यमंत्री या सगळ्यावर नेमका काय निर्णय घेतात, काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee चोवीस तास.